या राज्यातील महसूल विभाग आणि विभागाने असा निर्णय केला आहे, तलाठी आणि सर्वच तलाठ्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत, तहसीलदारपासून तर DYSLR पर्यंत, मोजणी अधिकाऱ्यापासून तर नोंदणी अधिकाऱ्यापर्यंत आमच्या विभागाचे सर्व अधिकारी फेसॲपवर येतील. म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची नोकरी आहे, एखाद्या तलाठ्याची नोकरी ज्या गावात आहे त्या गावात जाऊनच त्याला फेसॲपवर आपली प्रेझेंटी लावावी लागेल. आपलं त्या ठिकाणी फेसॲपवर जाऊनच त्या ठिकाणी तो प्रेझेंटी लागली तरच त्या ठिकाणी त्यांचा पगार निघेल, अन्यथा ऑगस्टला पगार निघणार नाही. फेसॲप हे कंपल्सरी आहे. फेसॲपवर जर आपण जसं फिंगर आपले या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जे प्रयोग केलेले आहे यापूर्वी, त्या प्रयोगापेक्षा फेसॲपच्या माध्यमातून आता महसुली कर्मचारी आपली त्या ठिकाणी फेसॲप करूनच त्या ठिकाणी त्यांची प्रेझेंटी लागणार आहे, त्यांची नोकरीवर तो आहे असं सिद्ध होणार. ज्या दिवशी फेसॲपवर त्यांनी नोंदणी केली नाही किंवा फेसॲपवर आपलं प्रेझेंटी लावली नाही त्या दिवशी तो अबसेंट असं समजण्यात येईल.